हाय, हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlog. तर आज सकाळी मी खूप लवकर उठलेली होती, कारण की आमच्याकडे दिवसाआड 5 वाजताच पाणी येतं. तर 4:45लाच उठावं लागतं, कारण की 15 मिनटे अगोदरच थोडंसं म्हणजे पाणी आलं की लगेच मोटर चालू करावं लागते ना. तर पाणी येईपर्यंत मी घर झाडून घेतले होतं. म्हटलं चला थोडेसे पावसामुळे ना कपडे पण रात्रभर थोडेसे सोफ्यावर सुकत टाकलेले होते. हॉलमध्ये कोणी झोपत नाही, त्यामुळे मग एक फॅन चालू करून दिला आणि थोडेसे आंबटवल्ले असलेले कपडे फॅनखाली टाकून दिले की सकाळपर्यंत एकदम छान सुकतात. तर कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या आणि त्यानंतर म्हटलं चला आता घरं वगैरे झाडून घेऊ. तर सकाळी सकाळी मी मस्त घरं वगैरे झाडून घेतली होती सगळी आणि स्वच्छ पण करून घेतली होती. आणि आत्ता पाणी आलेलं होतं बाहेर, तर बाहेरचं पण सगळं धुवायचं होतं, कारण की ना मुलं सायकल खेळतात ना, तर आत्ता पाऊस असल्यामुळे ना थोडासा बाहेरचा चिखल सगळे मुलं सायकलीला लावून आणतात, मग तो सगळा ओट्यावर होतो. तर आत्ता सगळे ना आम्ही नळीच लावतो धुण्यासाठी. तर नळी लावली होती आणि तिकडे ना कॉक आहे म्हणजे नळाचा, तर तिथून पाईपलाईन आहे ना गच्चीवर गेलेले आहे ना, तर तिथे आम्ही एक कॉक काढलेला आहे नळाचा. तर त्या तिथे नळी जॉईन करून मग इकडे पाणी घेता येतं. तर तिथे मी नळी जॉईन केली होती आणि आत्ता सगळा इथला मग पोर्च आहे ना तो सगळा धुवून काढत होते. गाडीच्या साईडनी पण धुवायचा होता. तर आत्ता तुम्हाला होम टूर केल्याशिवाय आमचं कुठं काय आहे कुठे काय आहे ते काही कळणार नाही. पण होम टूर आहे ना मी आता म्हणजे 8 एक दिवसांनी करल, कारण की थोडेसे घरं वगैरे आवरायचे आहे, त्यानंतर मग मी होम टूर करणार आहे. तर आता आहे ना स्कूटी पण थोडीशी धुवून घेतली, पाणी मारून घेतलं तिला, कारण की ना खूप चिखलाची झालेली होती ती. तर मग म्हटलं चला आज आहे ना थोडंसं धुवूनच काढू. तर सगळे ओटे वगैरे धुवून काढले. झाडांना काही पाणी घातलं नाही, कारण की ऑलरेडी पाऊस चालू आहे, त्यामुळे झाडांना पाणी घातलं का झाडं अजून चिकचिक होतात. तर इकडे पण धुवून घेत होते मी ओटा वगैरे. तर प्रेशर असतं नळीला ना, तर प्रेशरने सगळी घाण निघून जाते. तर सगळे इकडं धुवून घेतलं होतं मी ओटा, बाहेरचं अंगण. आम्ही पाणी आलं की सगळं धुत असतो. आम्हाला दिवसाआड पाणी येतं, त्यामुळे मग आमचं सगळं धुवून चुवून जातं. ओटे वगैरे, पुढचं अंगण म्हणजे आमचा गेट खोलल्यानंतर जे रस्ता आहे ना तो पण आम्ही पाणी आलं की धुवून काढतो. म्हणजे जास्त पावसाळ्याचा चिखल होत नाही. तसं सिमेंट काँक्रिटीकरणचा रस्ता आहे, पण गाड्या येतात जातात रस्त्यावरून, त्यामुळे मग जास्त चिखल होतो रस्त्यावर आणि तोच चिखल मुले ना सायकलला लावून ओट्यावर आणतात. त्यामुळे मग सगळं स्वच्छ ठेवलं की ओटा खराब होत नाही ना, ओटा खराब नसला की घर पण खराब होत नाही. त्याच्यामुळं म्हणजे अंगणापासूनच काळजी घ्यावा लागती की सगळं स्वच्छ ठेवायची. आणि तसं रोजचं आमचं झाडणं वगैरे असतंच, आम्ही बाहेरपर्यंत म्हणजे झाडतो, सगळं बाहेरचं झाडावं लागतं. कारण की मग आहे ना रोज झाडलं नाही की तिकडं नाही ना, तुम्हाला थोड्या वेळाने कळेलच की खूप झाडाची पानं वगैरे पडलेली असती, फुलं पडलेली असती, ती पण सुकून जातात. त्यामुळे मग धुवावंच लागतं. आता इकडे बघा पारिजातकाची फुले पडलेली होती सकाळी सकाळी, पण म्हटलं थोडीच पडलेली तोपर्यंत धुवून काढू आणि त्यानंतर मग आहे ना फुलं पडली की मग वेचता येतात. तर आता इकडे पण मी सगळं पाणी वगैरे मारून घेतलेलं होतं, गाडीला पण पाणी मारलेलं.
तर इकडून बघू शकता तुम्ही किती छान एवढे सगळे पारिजातकाचे फुलं पडलेली होती. तर हा सिमेंटचा ओटा मी सकाळीच धुतलेला होता आणि नंतर फुले पडून मग वेचून वगैरे आणलेली होती. आईंना पूजेसाठी मंदिरात पण जायचं होतं. इकडे मी चहा ठेवलेला होता, बाकीच्यांचा सगळ्यांचा झाला होता, माझा बाकी होता घ्यायचा. घरातले सगळे कामे आवरल्यानंतर मी गेले होते अरुणाताईंच्या घरी, कारण की मला प्रियांकासोबत बँकेत जायचं होतं, थोडंसं काम होतं, तर तिकडे गेलेली होती त्यांच्यासोबत.
एवढं मोठं झाड कसलं आणलंय?
आवळ्याचं, आवळ्याचं.
बापरे, एवढं मोठं. सई, प्रियंका, तुमची वाट पाहून पाहून थकले मी.
इतक्यात आले, इतक्यात तुम्ही आले.
हा, इतक्यात सौरभ एक तास झाला नेऊन. सई, हाय कर ना, हाय. स्कूलला गेली होती आज? सुट्टी घेतली होती. ए सई.
थंडगार लस्सी घेतोय आता आम्ही. खूप गरम झालंय ना आज, बाहेर खूप कडक ऊन आहे. मामीची फेवरेट आहे कोथिंबीर लस्सी.
प्रियंका आणि मी बँकेत आलो होतो, तर आम्हाला थोडं उशीर झाला.
अरुणाताईंचं काय चाललंय? <laughs> कसली रेसिपी बनवताय?
कच्च्या दुधापासून वड्या तयार करतोय.
करा करा, छान आहे, छान आहे. वास छान येतोय घरामध्ये.
खूप छान वास. Archana म्हणते कसं काय केली रेसिपी ताई? तर रेसिपी अशी केली आहे, आमच्या दूध आल्याने आज दूध दिलं होतं खूप छान आणि घट्ट. पहिल्या दिवसाचं दूध होतं, तर आणि ते पहिल्या दिवसाचंच दूध लागतं वड्या बनवायसाठी, त्याच्यामुळं आज आम्ही ते दिलंय. तर सौरभला जास्त आवडतंय वड्या, त्याच्यामुळं रेसिपी चालली आहे. अगं Archana, ते काय नाही, दूध आहे ना, आम्ही सांजे दूध घेतल्यानंतर ते भांड्यात ओतून मस्त लावलं आणि लावलं. तुला सगळी रेसिपी येणार तशी मी सांगते, थोडक्यात सांगते.
जाऊ द्या, आपण आता प्रियंकाचा शॉर्टच बघू. <laughs> सगळ्यांनी प्रियंकाचा शॉर्ट बघा, त्यामध्ये सगळ्यांना रेसिपी हा हा.
हा, कारण सांगण्यात मजा नाही आहे, बघितल्यात मजा.
साक्षीने ना एकदम छान अशी रसमलाई केलेली होती, तर खूप छान होती टेस्टला.
आताच केला ते आम्हाला दिलं ते का छान आहे.
छान मस्त खरसाची वडी. तर साक्षी सगळ्यांना देत होती.
कशी झाली?
साक्षीने मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवला इकडे.
मी तिला काय म्हटले, बघायचं.
मी चहा घेतला, मुलांना घेऊन आली आणि त्यानंतर मिस्टर आणि मी पार्सल द्यायचं होतं आम्हाला एका ठिकाणी, पण तिथं गेलो होतो, ते खूप लांब होतं, पण आम्ही खूप शोधलं, आम्हाला काही ते सापडलंच नाही. त्यांचं घर खूप म्हणजे आम्ही ना जवळजवळ एक तास फिरत होतो त्या एरियामध्ये. तो एरिया पण आता आहे ना भरपूर प्रोग्रेस झालेला आहे. तिथे खूप सारे घरं झालेली, पण रस्ता काही अजून बनलेला नव्हता तिकडचा. आणि तो एरिया पण मी कधी जास्त पाहिलेला नाही आहे. तर तिकडे गेलेलो होतो. आता म्हणजे पहिल्या टोकापासून घुसलो तर डायरेक्ट शेवटच्या टोकाला निघालो. असंच म्हणजे बायपासला लागलो तर खूप लांब होतं ते. तर म्हटलं जाऊ द्या, आता काही सापडलं नाही. शेवटी पार्सल आम्ही घरी घेऊन आलो.
आणि वातावरण तर छान होतं तिकडचं, मस्त होतं. आणि मंदिर वगैरे पण दिसते तिकडं वज्रेश्वरीचं. आणि आता आम्ही बायपास रस्त्यालाच लागणार होतो.
मिस्टरांनी पार्सल द्यायला आलेलो होतो, तर आम्हाला घर काही मिळालं नाही. आम्ही खूप शोधलं आणि त्यांचा नंबर पण लागत नव्हता, त्यांनी जो नंबर दिलेला होता तो. तर आता शेवटी आम्ही रिटर्न चाललो आहे. खूप फिरलो, गाडीची चार्जिंग पण कमी झाली, घरी निघालो आहे आता. चला, आज दिवसभर फिरण्यात गेलाय, आता घरी जाऊन स्वयंपाकाला पण लागायचं आहे. चला, अंशून त्यांना जेवायला आहे आतूच्या घरी. अंशूच्या लाडक्या आतूच्या घरी अंशूला जेवायला आहे.
त्यानंतर मिस्टर, मी, अंशू आम्ही तिघेही पाणीपुरीच्या स्टॉलवर आलो, कारण की अंशूला मला पाणीपुरी खायची होती. तर अंशूनी साधी पुरी घेतली, मी दहीपुरी, मिस्टरांनी शेवपुरी.
तुम्ही कुठे गेले होते?
तात्याच्या घरी.
काय खाल्लं?
पेढे पेढे.
हा.
अजून ना पेढ्याची खीर.
हा. हा.
वरण भात,
ए, तू नको बोलू रे. हा, थांब. हा, सांग.
पेढ्याची खीर.
हा.
पेढा.
हा.
अजून खेळू, अजून ना मेथीची भाजी, अजून वरण भात, अजून पोळी, अजून ना चांक्या.
अजून एवढं खाल्लं?
वड्या.
वड्या.
लय बाय, लय झालं असेल का गं या टमी मध्ये?
आणि 20 रुपये बी दिले. दिले.
मस्त आली ताई आतूच्या घरून जेवून. पैसे दाखवती तुम्हाला सगळ्यांना. तर जेवण आल्यानंतर टमी लय भरले असेल आहे ना? कोण आलं सोडायला? मामा आले का? हा.
हा तर.
पैसे कशाला घेतले तू?
त्यातून दिले.
ताई आतून दिले. ताई आतूला सांगावं लागल, तिला तिकडेच ठेवा, तिला पाठवू नका.
नका पाठवू, मला काय करायचं.
तर अंशूला सोडवायला भाऊ आले होते आणि आजचा दिवस सगळा बाहेरच गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.